आता इथं बिराड पाडल्याच्या नंतर दळण गावातनं दळून आणलं जाऊन आणि अर्चनाने चूल पेटवून भात केला होता. आता कालवण करायचं या, तर सुकटीची मस्त अशी चटणी बनवणार आहे आणि दुसरं पण कालवण बनवायचं या. आधी चटणी बनवून घेते. कांदा घेतल्या चिरायला आहे.
थंडी कशी काय वाटते आहे?
थंडी म्हणजे गार वारा सुटलाय ना.
मावळामध्ये इकडं म्हणजे थंड हवा असते. मग पोरांनो चाललं ना खेळायचं तुमचं?
थंड हवा आहे.
मस्त बाकी खाली ज्यान हातारले आणि चाललंय गाड्यांचं, कोणाचं गोडा खेळायचं, कोणाचं गाडी खेळायचं, हे चाललंय यांचं खेळणं. बाणा चाललाय स्वयंपाक आणि आता किसन पण चहा घेऊन बसलाय. कसं काय मिठाचा चराय गाव ते मावळात?
मावळा मग उता आला गावता.
हा, या वर्षी ना
उता आला गावता, जिकडं जायला तिकडं बघतो ते.
उन्हाळा पाऊस पडला, ते चारा भरपूर आहे यावर्षी.
ना नाही करायचा गावता. यंदासारखा चारा कवाच नाही, यंदासारखा पाऊस पण कवाच नाही पडला लवकर. यंदा चारा म्हणजे याला आता तीन बाऱ्याच उगून उभे राहायचे.
गडी जरा चहा प्यालाय ना बसलाय टेकून. तिकडं बाणायचा पण चालला स्वयंपाक मस्त बाकी. मी पोयनाडला गेलो होतो आणि पोयनाडवरून बोंबील सुकट बाकीची पण मच्छी आणली या आणि चाललंय बाणायचं आता सुकटीचं खळबट बनवून घ्यायचं.
कोड
गारट्यात जरा माणूस दोन घास चांगलं जेवता.
हा जेवतो ना.
मावळामध्ये इकडं म्हणजे हवामान चांगलं असतं, थंड.
हा आता एका चुलीला जाळ लाकडं घातलं तर पण मनाने जाळ होतो या.
कोकणामध्ये एकदम उकाडतं आणि दमट वातावरण असतं आणि मग माणूस जेवत पण नाही.
लय गरम.
खरं तर म्हणजे कोकणातनं इकडं मावळात आल्याच्या नंतर माणूस दोन घास तरी जास्त जेवण, बरोबर नाही?
हा मग काय,
तर दोन्ही पण चुली चालू होतात. तिकडल्या चुली काय?
तिकडे डाळ घातली शिजायला जरा.
हां हां, वाघ्या पण कडे दिवसभर मेंढराकडं असतो आणि आता बसलाय वाघ्या. ए वाघ्या, त्याला रातभर राखण करायची.
मग काय,
हा वाघ्या म्हणल्यावर कळते.
कांदा भाजायला तेल टाकून घेते जरा. कांदा आधी चांगला लाल भाजून घेणार आहे. हे सुकटीची बोंबलाची चटणी करायची म्हणलं ना कांदा भरपूर घातल्याच्या नंतर लय मस्त चटणी होती.
इथं आल्यानंतर बायाने सरपण, काटूक, दगडी, धोंड, पाणी, कांजी हे सगळं लांब लांब जाऊन गोळा करावा लागतं त्यांना. आणि मग हे जेवण बाणा दळाय पण गेली वाटतं नाही का, बिराड खाली उतरून गोड्यानं.
हा दळाय बी गोड्याला बिराड उतारलं, पाणी जरा भरलं आणि मग मावशीन दोघी गेलो दळायला. इथलं शेतकरी गावलं त्यांनी बरोबर नेलं गिरणीत, त्यामुळे पटक्याने माघारी बी आलो लगेच येरवाळीत.
एक दिवस मी दळण घेऊन हा का गावात फिरत होतो रात्रीचं.
तेच दळण तेच दळण.
<laughs> ते बाणाला आज नंबर आला. काही एक टायमाला म्हणजे गिरण पण भेटत नाही किंवा मग आपण टायमिंगला जात नाही, माहीत नसतो आपल्याला टायमिंग.
मग काय
आणि मग कधी दळणाला पण आपल्याला लवकर नंबर लागत नाही, मग कधी बातचीत करून खावा लागते.
नुसतं भाताने तरी जमतंय का? आज दिवसभर चालायचं म्हणल्यावर ना भाताने बी नुसतं आवाका तुटल्यावानी होतंय माणसाचा.
हा ना, तसं पण आहे.
समजा जाग्यावर बसून असल्यावर जमतंय माणसाला काय बी खाल्लं तरी, नुसता वरण भात खाला तरी जमतंय. या दळायला गेली त्या गिरणीवाल्या ताईच व्हिडिओ बघत होते आपले.
असं का?
हा मला म्हणे मी बघते लय उशीर झाला. मी म्हणते बाई यांना कुठंतरी बघितलंय बघितलंय, म्हणू का नको बोलू का नको असं चाललं होतं त्यांचं.
आम्ही आता कोकणातनं मावळामध्ये आलोय. तर आता आम्ही जरा म्हणजे खेड्यागावामध्ये मध्ये ज्या टायमाला आम्ही हवेने चालत होतो त्या टायमाला म्हणजे आम्हाला दिवसातून 10-5 लोक गावायचीच, काही महिला काही पुरुष. आणि मग एकामेकासंग बोलायचा, संवाद साधायचा आणि त्यांना पण बरं वाटायचं, आम्हाला पण त्यांच्या संग बोलायला बरं वाटायचं. खरं तर म्हणजे आपल्या या धनगरी जीवन चॅनलच्या नात्यामुळं आपले अनेक नाते तयार झाले ते.
मग काय चॅनलने नाते जोडून दिली ना.
खरं तर एखादं माध्यम असतं आणि ते माध्यम अनेक माणसं जोडतं आणि तोडतं पण, पण त्याचा वापर कसा करायचा हे आपल्याला कळलं पाहिजे.
आता सुकट ह्या असल्या डबड्यात ठेवायला लागते या, नाही तर गोड्या घालताना हे करताना बुगा होतो तिचा.
हे सुकट कोळी लोकांकडून अलिबाग तालुक्यात पोयनाड गाव आहे. अलिबागला जाताना ते गाव लागतं नदीच्या पुढे गेल्याच्या नंतर. आणि मग तिथं मला नेलं होतं रामदादानी शेतकऱ्यांनी
लय दादाने मदत केली.
या वर्षी ना.
मग काय
आणि मग ते
बाजारात आणायला लगेच गाडी घेऊन जायचं ना.
हा ना, मला तर म्हणजे यंदा लय त्यांनी फिरवलं गाडीत त्यांच्या.
तर सुकट आणली, बोंबील, आंबाडी, परत सोडा आणल्या जरा. दुसरी कंची एक सुकट ती मासा सुकट काय
हा सवार म्हणायचं मास.
चवार काय आता गावाला काय मेंढराकडं.
हा घरी पण द्यायला ठेवली ना वायली बांधून. दोन भाग केलं त्याचं, घरी निमी ठेवली, आपल्याला इथं निमी ठेवली.
कशात ठेवली ती? नाही तर व्हाय का बघ.
नाही ते डबड्यातच ठेवली, दोन डबडी आहेत ना.
कोळी लोकांमुळं आपल्याला सर्वजणांना हे सुकी मच्छी खायला भेटते. ते सुद्धा समुद्रात जाऊन मच्छी पकडतात आणि नंतर मग ते वाळायला घालतात. परत त्याची मेहनत घेतात ती.
आता इथं आपल्याकडं आणून बी तिला खडा माती बघून वाळवून डबड्यात भरून ठेवली आम्ही पण. कांदा चांगला लाल जर भाजून घेतला. आता खाली उतरून घेते. कढईतला कांदा काढून घेते आणि या कढईतच सुकट बनवणार आहे. धुवून सुकट टाकले की आख पाणी त्याचं ह्याच्यातच सुकून घ्यायचे आणि मगच तेल टाकायचं तर तळती चांगली. बिन तेल टाकता चांगली भाजून घेणार आहे आता.
आमचा वाडा हितपर्यंत एकदम पेडणे आला आणि आता जरा सुलू झाला या, कारण मावळामध्ये आल्याच्या नंतर इकडं 4-8 दिवस काढतात आणि मग समाधान पण वाटते.
मावळातला चारा खा, चारायला लागतो मेंढराला. सुकट
हा
सुकट चांगली कोरडी करून घेतली, तेल टाकून घेते आता त्याच्यात, मग चांगली तळती. नाही तर ती वल्ली असतात, तेल जर टाकलं ना तर मग तळत नाही चांगली.
पोरांचं चाललंय गोडा गोडा खेळायचं, गाडी गाडी खेळायचं.
हा कोणी रडायचं, कोणी
हा कोणी रुसायचं, हा ते चाललंय पोरांचं.
कोणी बघायचं.
मग काय गारट्या गुरट्याची.
रात्रीचं आता पहारा पण करावा लागतोय, त्यामुळं मग जरा काय काय गाड्यांना लवकर झोपायला लागतं.
हा ना.
दिवसभर मेंढराच्या मागं फिरायचं, कधी पाऊस आहे, कधी पाणी आहे, कधी ऊन आहे, कधी वार आहे, कधी वादळ आहे.
आज ऊन लय लागत होता हो.
प्रत्येक गोष्टीला अगदी सामोरं जावं लागतं.
सुकट चांगली लाल जरत भाजून घेतली अगदी खरपूस. त्यात आता ह्यो कांदा टाकून घेते तळलेला. कांदा टाकून बी मी एक मिनिटभर चांगलं परतून घेणार आहे सुकटन कांदा.
त्याला अजून बाकीचं मेंढरात पण काम आहे.
आता मीठ टाकून घेतलं. आता मसाला टाकून घेते. हे आपला वाड्यावर बनवलेला स्पेशल मसाला.
आज एक सबस्क्रायबर भेटला होता मला, मला म्हणे मसाला आहे का, तर मी म्हणलं मसाला संपला, आता पुढच्या वर्षी बघू म्हणलं.
हा होय.
आम्ही पण म्हणलं वाडा येता येताच मसाला बनवला आणि तो लवकरच खापला म्हणलं, पुढल्या वर्षी बघू म्हणलं. तर म्हणलं आता आमच्या पुरतंच आम्ही ठेवलाय, बाकीचा सगळा गावाला पाठवला.
आता मसाला टाकून चांगलं मिक्स करून घेतलं, मीठ आणि मसाला घालून थोडंसं एक मिनिटभर परतून घेतलं चांगलं. पाण्याचा चांगला जोरात एक शितोडा देणार आहे आता. खडा मीठ टाकलेलं बी इगारतं आणि मग सुकट पण चांगली सुकट पण चांगली शिजती. झाकण ठेवून घेते जरा.
इकडं चांगली फरतळी आहे मस्त बाकी, हे घेतली लावून ना आता
हा परतळी लावली काय डबं डुबं लावलं त्याला.
मागायला ते त्या घालणं पाणी बऱ्याच वेळा गेलं असेल पावसात.
मग काय, हा मसाला मीठ तेल कोकणी मग काय,
त्या फरतळी वाजतं रोज फरतळी उचलायची, रोज मांडायची
हा मांडायचे आपल्याला मसालेवाल्यांचे. आता मला पण एक दोन चार जण म्हणलं हा वाटाणे गावल्या की मसाला द्या की आम्हाला.
असं ना.
म्हणलं आता वाडा वाटायला कुठला मसाला म्हणलं पुढच्याला देऊ तुम्हाला. ह्या वर्षी मसाल्याला लय ऑर्डर होती, पण आपल्याला एवढं जमलं नाही. म्हणजे आपण शेवटच्या टोकला बनवला ना मसाला.
वाडा येता येता पाऊस सुरुवात झाली होती.
हा
अधून मधून.
मग काय प्रत्येकाला म्हणजे एक आशा लागली होती आम्हाला भेटावं आम्हाला भेटावं, लय जणांना.
मला माहित होतं सबस्क्रायबर की थोडा मसाला भेटेल का, तर आता म्हणलं आम्ही आमच्या पुरताच बिराडावर ठेवलाय.
बाकीचा सगळा घरी पण दिला ना.
हा ना, मग आता एवढा पावसा पाण्याचा पण वागून जमत नाही, बेजायचा चिंबायचा.
हो तेच. मग कोण आलं गेलं की येतोय बरोबर घरनं बी. ज्यांना ज्यांना मसाला पोचला त्यांचं कमेंट पण मस्त आल्या, मसाला छान आहे म्हणून.
पुढल्या वर्षी अनेक बारी करू.
हा आणि भारी बी करू आणि प्रत्येकाला ज्यांना पाहिजे तेवढ्यांना पोचवू पण.
अगदी बाणाने रात्रीची मस्त बाकी सुकटीची चटणी चुलीवरची बनवली आहे. सुकटी चटणी बाजरीची भाकर आणि बाकी पण जरा आमटी बनवली ना,
हा
एक दोन कालवण असतं जरा बरं पडतंय, पोरं सोरं इथं, त्यामुळं मग जास्त कमी जेवण लागते.
मग काय आता ही चटणी तयारच झाली, खाली उतरून घेणार आहे आणि भाकरी बनवून घेणार आहे. भाकरी झाले की जेवायला बसायचं. आता दिवसभर सगळी कटाळलेलीच आहेत, पण त्यातून बी आता जे सकाळपासून ज्याचं काम चालू आहे त्याचा पारा आता सुरुवातीला पहिल्यांदा एक जण, त्याच्यानंतर काय झोपलेले परत झोपत न उठून त्या माणसाचा पारा, <laughs> त्यांनी जो डोळं चोळीत उठलं की लगेच त्यांचा टायमिंग संपला की दुसऱ्याने उठवाय गेलं की त्या माणसाने डोळं चोळीत उठायचं.
त्याने डोळं चळत चळत उठायचं, त्याने जरा त्याने वाज मरगळ मारायची <laughs> मारायचे पण
हे असं रातभर चालतं, म्हणजे सकाळी दिवस उगवतो. हा ना, मारली तरी मारावी लागते का तर दिवसभर चालायचं दमलेलं असतात ना,
थांबलेलं असतात. आज पण वाडा मागच्या तळावर पुढच्या तळावर आलाय.
त्याला काय नाही इलाज आणि ती मरगळ मारली तरी उठून ते पारा करायच लागतोय ना.
हा ना,
आता बनवायच्या भाकरी गरमच आहे अजून.
गरम आहे ना मस्त बाकी बाजरीच्या भाकरी आणि सुकटी चटणी. चाललाय बाणायचा स्वयंपाक रात्रीचा. अगदी जोरात भाकर पण फुगती. पिठलेच बारे देऊन दिले नाही का.
हा दे.
हा
मग काय पिठावतंय दाळण्यावर.
आता दूध पण घेतलं काढून, पानाच्या भाकरी झाल्या.
दूध ठेवायचं आता तापायला. घ्या बसून जेवायला काय आता. पीठ लय गोड दिलं आता दळून, तरी चूक वाढच नव्हतं पिठा, भाकरीच खावत नव्हत्या.
पहिल्या दिवशी भाकर नव्हती येत.
वास येतोय हा सुकट्या चटणीचा.
आ येतोय ना.
कांदा कापला का?
कांदा कापते की, यात बी कांदा भरपूर घातलेला आहे.
पण कांदा असल्या बरं पडते.
मग काय, चांगलं 2-3 बाऱ्या उकळून दिलं की खायला तयार. सागर आला जेवाय.
कशी काय वाटते पळणारची सुकट?
एक नंबर आहे. एक नंबर सुकट.
एकच नंबर सुकटी चटणी आहे, खरंच भारी आहे.